तरी माझा मेंदू ठणठणीत आणि चांगला आहे आणि त्यामुळं मी घरात बसून एकेकाला एक एक संपवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं वक्तव्य कुणी केलं होतं हे जग जाहीर आहे पर्यटन तालुक्यातील लहान मुलांच्यापासून वृद्धांच्यापर्यंत ज्येष्ठांच्यापर्यंत माहीत आहे आणि माझ्या माहिती म्हणून तुमच्या माध्यमातून सगळ्या तालुक्यांना आणि सातारा जिल्ह्यांना हे वक्तव्य ऐकलेलं आहे मी हा नेता कोण असणार याच्याच बाबतीत स्पष्टच नाव घ्यायचं म्हटलं तर आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा यामध्ये हात असावा असं माझं स्पष्ट मत आहे